तर अजून एक अ, नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. मी ज्ञानेश्वर, माझ्या चॅनलचं नाव देसी फिटनेस. आज आहे वार सोमवार आणि तारीख आहे बावीस डिसेंबर. आज पण आपण लोकेशन चेंज केली आहे. कालची पण लोकेशन ही चेंज होती. तर अ, ही लोकेशन आज घेण्याचं कारण म्हणजे लय स्पेशल आहे, कारण की काल जाताना जी इथून गेलो मी काल आणि लाईट बघितली होती काल संध्याकाळी. तर अ, या लाईटमुळे थोडा व्हिडिओ पण ओके येते. तर मी घेऊन आलेलो आहे गाडीच, गाडी घेऊन आलेलो आहे आणि अं, थोडं चाललो बराच वेळ. आता टाइम झालेला आहे सहा वाजून तेरा मिनिटं झालेले आहेत. अं, इकडं पण खूप लोक एक्सरसाइजसाठी येतात आणि आपण पण आलेलोच आहो. आणि मेन मुद्दा जे तुम्हाला सांगायचा आहे तो यूट्यूबला आपले तेरा सबस्क्रायबर झालेले आहेत आणि जे आपण दोन शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत ते पण बऱ्यापैकी त्यांना पण रीच आलेली आहे. आणि सांगायचं म्हणजे अजून हे की जे व्हिडिओ मी टाकलेले आहेत यूट्यूबला, तर शॉर्ट व्हिडिओ, त्यामध्ये एक गोष्ट बघण्यासारखी आहे की मी जेव्हा डायरेक्ट व्यायामचे व्हिडिओ टाकले तर तेव्हा दोनशे एक यूजपर्यंतच जात आहेत आणि एरी मोटरसायकलवर जेव्हा बसून कामाला गेल्यानंतर बोलतो मी तेव्हा पण दोनशे दीडशे असंच चालू आहे. आणि एकदाच काय वाढले तेच वाढले सबस्क्रायबर एकदा. आता हे तीन दिवस झाले तर माझ्यानंतर सबस्क्रायबर म्हणजे नावालाच नाहीये. तर हा पण व्हिडिओ एक त्या त्याने बनवत आहे. तर आणि आज एक व्हिडिओ अपलोड करणार आहे मी, तो शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे आणि हा एक लॉंग व्हिडिओ. त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की जो क्रेडिट कार्ड आहे फ्लिपकार्ट ॲक्सिस क्रेडिट कार्ड, तर ते आपल्याला अप्लाय करायचं आहे आणि कसं अप्लाय करायचं आणि दोन मिनिटामध्ये तुम्हाला कसं कार्ड मिळू शकते, तर हे सांगण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न आहे. आता ज्या ब्रिजवर मी आलेलो आहे हा ब्रिजवर खूप पब्लिक आहे, एक्सरसाइज करत आहे, रनिंग वॉकिंग सगळं काय पळत आहेत. मी बी पळलो थोडा वेळ आणि नंतर मोबाईल हातामध्ये घेतलेला आहे. तर एक सांगायचं तात्पर्य म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये हा बोलण्याची पद्धत ते चेंज होत आहे. मी कालही सांगितलं, आज पण थोडं कॉन्फिडन्स आहे आणि थोडं बो बोलण्याचा कॉन्फिडन्स हा थोडा वेगळाच आहे आज, तर खतरनाक आहे. आणि तो जो व्हिडिओ बनवणार आहो मी त्याच्यामध्ये तुम्हाला एक दोन मिनिटामध्ये तुम्हाला समजून जाईल काय प्रोसेस राहील आणि काय नाही. डायरेक्ट ॲप्लिकेशनला क्लिक केले त्यानंतर ते कॉन्फिडन्सनं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मी, तर बाकी काय नाही. आणि ते स्वतः मी अप्लाय केलं आहे, काल मला कुरिअर आलं आहे, पण त्याचा आम्ही चार्जिंग नसल्यामुळं बॉक्स हे करू शकलो नाही, आम्ही व्हिडिओ बनवू शकलो. तर त्याचा मी आज शूट करत व्हिडिओ आणि बनवल.
जे सूर्य पण निघत आहे, ते मागे दिसणार आहे तुम्हाला. आणि प्रत्येक व्हिडिओ हा एक नवीन सांगत आहे आणि काहीतरी नवीन शिकवत आहे. अन माझी पण मानसिकता आहे एक नवीन काहीतरी शिकायची आणि करायची. तर आज या ब्रिजवर आलो. आता इथं पण बरेच लोक आहेत, गाड्या जात आहेत, पण नाही. तो प्रत्येक व्हिडिओमध्ये तो सांगत आहे एक युट्यूबर, त्याचे पण व्हिडिओ मी बघत आहो. अं, तर तो सरळ म्हणतो, लोक लोकांचे काम करतायत, लोकांना टाइम नाही. तर खरंच लोकांना टाइम नाही. आता एक दोन लोक माझ्या व्हिडिओमध्ये आले, पण त्यांना टाइम नाही आपल्याकडे बघायला आणि आपली विचारपूस करायला. त्यासाठी ते त्यांचं काम करत आहेत, आपण आपलं काम करायचं, काहीच इश्यू नाहीये. आणि बाकी जो राहिला विषय, तर व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत आले आणि बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि बघा थोडं. ते काय सध्या तर या ब्रिज खाली एक नदी आहे का नाला आहे हे मला पण माहित नाहीये. तर अशा प्रकारे आहे. आणि कावळे आहेत माग, कावळे दाखवतो तुम्हाला सकाळ सकाळी. हो, हम्म, कावळे. तरी सिटीमध्ये हा कावळा दिसतच नाहीये. इथंच कसं काय दिसतोय की गावाकडे दिसतो फक्त कावळा, सिटीमध्ये कावळा दिसत नाही. आणि हा सिंग सिंग क्रॉस सीन आहे हा. इकडे जायला ब्रिज आहे तो तोडून टाकला. लोक महान आहेत, लोकांची देण आहे ही. आणि आणि काही दिवसांनी गावाकडले पण व्हिडिओ येतील तुम्हाला. तर सहा नसता सात तारखेला गावाकडे जाणार आहे मी. दरवेळेस हे ट्रेन जातो नाईटच्या, पण यावेळेस व्हिडिओ बनवत जायचं असल्यामुळं सकाळी निघणार. संभाजीनगर या मार्गाने जाईल गावात. नांदेड आहे माझं गाव. तर तिकडे गावाकडे गेल्यावर तुम्हाला गावाकडे बऱ्यापैकी बेस्ट व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल मी. आणि एक जानेवारी एक जानेवारीपर्यंत जास्त नाहीये, आपल्याला शंभर सबस्क्रायबर झाले तर खूप झाली. आपल्याला एकदम यानं पेशन्स ठेवायचा आहे आणि नियमानं ग्रो करायचा आहे. तर ना कोणाला फोन लावून बाबा माझा मला सबस्क्रायबर चॅनल, तो सिस्टमच नाही करायचा. ते एक होता सबस एकही नव्हता सबस्क्रायबर, मला एक सबस्क्रायबर पाहिजे पाहिजे म्हणून मी चार पाच व्हिडिओ टाकले, एक कोणीतरी सबस्क्राईब करा. तर झालं दहा तेरा सबस्क्रायबर झाले. तर आपल्याला कॉल नको कोणाला, डायरेक्ट लिगली सगळे. आणि यूट्यूब आपला व्हिडिओ समोर पाठवतो, तसे सबस्क्रायबर पाहिजे आहेत. आणि गावाकडे गेल्यावर एक एक्सपेरिमेंट करणार आहोत सोडियम सोबत. आपल्याला कुकरचा बॉम्ब करायचा आहे, तर ते पण व्हिडिओ येईलच तुम्हाला. आता सध्याला तर व्हिडिओ थांबवतो आणि यूट्यूब सोबत सध्या लढाई चालू आहे संघर्षाची, बघूया काय होतं. आणि डॉगी शेट आलेले आहेत आपल्या गाडीपाशी, बहुतेक धार मारतील असं वाटायला. तर you subscribe करा. सांगायचं तात्पर्य, प्रत्येक व्हिडिओमध्ये हा एक लाईन आहे माझ्याकडे की बाबा सबस्क्राईब करा आणि खरंच सबस्क्राईब करा. हा कुत्रा आलेला आहे, तो त्याचं काम करत आहे आणि आपल्याला हे आपलं काम करायचं आहे. त्यासाठी सगळ्यांना सगळ्यांचे काम देवानी हे वाटून दिलेले आहेत, तर काही विषय नाहीये. आता मला बनवायचे आहे शॉर्ट व्हिडिओ, तर त्यासाठी हा व्हिडिओ मी थांबवतो भावांनो. आणि आजचा व्हिडिओ हा कसा वाटला? रोज बेस्ट वाटत आहे आणि माझा मला तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझा व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. सध्याला बाय. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.